नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. बघा, सध्या ट्रेंड चालू आहे ए आय फोटोचा. आपण जिकडे तिकडे पाहत आहोत की आता स्टेटसवर आपल्याला ए I picture दिसत आहे. तर आता ए I photo कसा बनवायचा एकदम सोप्या पद्धतीने, कुठल्याही ॲप न करता एकदम फ्री आपण या व्हिडिओच्याद्वारे पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर इथं ती लिंक ओपन होते. ओपन झाल्यानंतर सर्वप्रथम आपण काय करायचं, तर इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. म्हणजे इथं जर आपण जीमेलने लॉग इन केलं तर आपले फोटो इथं स्टोअर राहतात. बघा, केलेले बनवलेले फोटो आपले इथं स्टोअर राहतात. तर जीमेलने लॉग इन करून घ्यायचं. त्यानंतर इथं आपल्याला खाली बघा ए I filters एक ऑप्शन येते, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, ए आय फिल्टरवर क्लिक केल्यानंतर आता इथं आपल्याला पिक्चर स्टाईल येतात. इथं येते आर्ट टाईम, का cartoon, picture, three D, pop art. तर आपल्याला सरळ सरळ इथं या आर्ट टाईमवर क्लिक करायचं. आर्ट टाईमवर क्लिक केल्यानंतर वरती बघा इथं दिसते click to drop image to upload. तर या click to click or drop image to अपलोडवर click करायचं. इथं ऑप्शन येतात, आपल्या फोटो गॅलरीतून घ्यायचा असेल तर फोटो गॅलरीतून घ्यायचा किंवा फोटो काढायचा असेल तर टेक फोटोवर क्लिक करा. तर आपण फोटो गॅलरीतला एक फोटो घेऊ. बघा, आता फोटो गॅलरी आली आहे. इथं आता मी एक फोटो घेतो. बघा, हा फोटो घेतलेला आहे मी आता. तर आता याला इथं सरळ सरळ याला पूर्ण रन होऊ द्यायचं, म्हणजे पूर्ण या फोटोला इथं तो रन होईल. त्यानंतर इथं आपल्याला इथं खाली नंबर ऑफ इमेजवर क्लिक करायचं, एक न्यू इमेज निवडायची आणि खाली आपल्याला क्रिएटवर क्लिक करायचं आहे. बघा, आता इमेज पूर्ण झालेली आहे. आता क्रिएटवर क्लिक करतो मी. बघा, क्रिएट क्लिक केलं तर आता इथं फोटो आलेला आहे. बघा, आता हा फोटो डाउनलोड झालेला आहे. तर बघा, आता हा फोटो आता हा फोटो आहे, हा फोटो बघा, हा फोटो आहे ओरिजिनल आणि ए आय फोटोमध्ये बनलेला आहे अशा प्रकारे. आता याला खाली ऑप्शन येते डाउनलोड, शेअर, पब्लिश. तर आपण डाउनलोडवर क्लिक करून हा फोटो डाउनलोड करू शकतो. तर बघा, अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला हे फोटो बनवता येईल आता. तर बघा, व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.